हे अडीचशे रुपये डझन.
आणि ते दोन हो आणि ते दोनशे नाही दिले जरा पिकले आहेत जास्त बाकी काय हा गोड आहे ना मग
हे दोनशे रुपये डझन.
पक्षीने खाल्लेला आंबा येतो.
चला आपल्याला दोनशे रुपयाला पेटी मिळालेली आहे.
भेटली
खाण्यासाठी नेण्यासाठी नाही.
देवगड हापूस आलेला आहे.
देवगड
काही कसे आंबे?
आंबे कसे आहेत?
आंबे हे आंबे अडीचशे नाही दिले आणि ते दोन हो आणि ते दोनशे नाही दिले जरा पिकले आहेत जास्त बाकी काय हा आणि हे अडीचशे नाही दिले हे जरा कच्चे आहेत ते पिकले आहेत हे
हे अडीचशे रुपये डझन. हे दोनशे रुपये डझन. हे
याला किती दिवस लागतील?
अडीचशे हे चार पाच दिवस राहतील काय नाही होणार हे हे जरा आमरस वगैरे कोण करायला
आणि हा
हं.
नेतात पिके ना
हे पण दोनशे रुपयाला का हे वाले?
आणि हे
हा, हे दोनच आहेत आणि हे चार आहेत ते अडीचशे नाहीच दिले हे बघा कच्चे आहेत का कोणतरी आमरस करायला नेतात.
तुमचं आंब्याचं बाग आहे का?
बाग म्हणजे दुसऱ्यांची घेतो
अच्छा अच्छा हा हा.
अच्छा अरे आपण
ही कशी बोलले तुम्ही?
हे अडीचशे हे कच्चे आहेत जरा कोणतरी लांब जाणारे नेतात ना ते आमरस वगैरे करायला हे दोनच शिल्लक राहिले हा आता आंबा असा जरा लागलाय आम्ही असा कापून कोणाला दिला ना हा बघा जरा हा घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
व्हिडिओ घे. अरे वा. अरे वा. निम्मे बा.
तर हा इथे पकडा आंबा बघा कसा गोड आहे ना पण ला- लागलेला असा म्हणून घाण नाही कीड वगैरे काय नाही तुला देऊ
हा नाही.
गोड आहे ना मग मग
पक्षीने खाल्लेला आंबा येतो.
चांगला आहे टेस्टी मस्त.
तो जरा झाडात
पक्षीने खाल्लेला आंबा एकदम भारीच असतो माहिती आहे का?
हम्म.
हा तुम्हाला बदलून देते
तो पक्षीने आंबे नाही खाल्लाय.
हा बघ.
तुमचं नाव काय?
तुमचं नाव नाही सांगितलं.
आमचं तळगावकर हो
तळगावकर. हा देवबाग हा कोणता एरिया आहे?
हा वायरी वायरी हा
वायरी.
वायरी.
अच्छा वायरीमध्ये तुम्ही आंबे विकता.
हा हो हो दरवर्षी आणि दररोज हो हो इथे हा
दररोज असता इथं? दरवर्षी असता? तर तुमच्याकडून जर आंबे कोणाला घ्यायचे असतील तर नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याण्णव वीस सव्वीस त्र्याण्णव झिरो नऊ
हा हे बघा.
कुठं पण मिळते सगळ्यांना?
इथं कुलस्वामी जनरल स्टोर आहे.
हा हो हा हे हा हा मंदिराच्या इकडे अलीकडे हा केळबाई मंदिर
त्या- कोणतं मंदिर?
केळबाई मंदिर.
हा हा
केळबाई मंदिरच्या बाजूला इथे काकी असतात.
हम्म.
हा
आपले कोकणी काकी.
भरपूर आंबे आहेत.
हा देऊ ना?
हम्म.
देऊ तुम्हाला
नाही पेटी द्या आम्हाला.
हा हीच देते बघितली ना हा तसाच आंबा येणार हा
हम्म. चालेल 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 असू मी हम्म. चला आपल्याला दोनशे रुपयाला पेटी मिळालेली आहे.
भेटली
खाण्यासाठी नेण्यासाठी नाही.
हा
त्यांच्या टिकणार नाहीये.
हो टेक्नॉलॉजी म्हणजे जास्त झालेलं ते
हा ना
हम्म.
ना.
हा हो, राहणार नाही म्हणून बाकी काही नाही लांब जातात ना गाडीत कसं
बस
हा.
ऊन
चला.
कॅश कॅश आहे ना तुझ्याकडे?
उष्णता असते ना
हा.
कॅश.
बाकी ऑनलाईन घेता का ऑनलाईन?
ऑनलाईन नाही हो मी कॅशच घेते
हा. हे बघा आता आपल्याकडे देवगड हापूस आलेला आहे.
देवगड
ठीक आहे. आता आपण आता आपण
सेल्फी काढता
हम्म, हम्म.
जाणार कुठे माहिती आहे का? देवबाग बीचवर जायचं आणि तिकडे बसून आंबे खायचे.
आंबे घ्यायचे.
वायरीला हो वायरीला
हम्म.
बघा हे झालं बघा.
चला या कधी या साईडला फिरायला तर काकींकडून नक्की आंबे घ्या.
हा हो
जर तुम्ही सॅटर्डे संडेला येत असाल त्या आत्ताच्या तर काकी इथे आहेत बघा.
हम्म.
आणि कुलस्वामी जनरल स्टोर आहे.
हम्म.
त्या बाजूला इथे काकी आहेत भेटते तुम्हाला. खूप भारी आंबे आहेत एकदम सुगंध आहेत.
दोनशे सुट्टे द्या मला
हा देतो.
खायला छान गोड लागला ना तुम्हाला हा तसाच मी कापू आणि मुद्दाम मी ना असा कापून देते कारण त्याला संशय नको काहीतरी घाण
इथे फक्त आंबा अतिउत्तम आहे एक नंबर आहे आंबा.
हा.
जरा ठीक लागतो वाटताय सायलीचा
हा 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 हा. बाकी आपण ऑनलाईन नाही दिलं ना
नाही नाही मी तसलं आता काय करत नाही एकदा मला फसवलंय लोकांनी.
कॅश मोडाची.
ऑनलाईन.